Hi, good morning people. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? सगळ्यांनी मजेतच राहिलं पाहिजे ना, कारण का आपण सुखी असो किंवा दुःखी असो कोणाला काही फरक पडत नाहीये. हा नाही, फरक पडतो. जेव्हा आपण दुःखी असतो ना तेव्हा जे लोक आपल्यावरती जळणारे असतात त्यांना खूप फरक पडतो, ते खूप खुश असतात. त्यामुळे आयुष्यात दुखी राहण्यापेक्षा एखाद्या प्रॉब्लेमवरचं सोल्युशन शोधा, किंवा जर नसेल सोल्युशन भेटत तर त्याला वेळेवरती सोडून द्या, पण दुखी राहू नका. कारण काय, जेव्हा आपण हसतो ना तेव्हा जी लोक असतात ना जी आपल्यावर जळतात त्यांना त्रास होतो. आणि मी असं म्हणते की आपल्या खुश राहण्याने कोणाला त्रास होत असेल तर तो आपला प्रॉब्लेम नाहीये. मला परत वाटलं माईक बंद पडलाय, कारण का मला लाईट दिसत नव्हती. ठीक आहे, पण आपण खुश राहा म्हणजे आपलं आयुष्य वाढेल. जेव्हा माणूस खुश राहतो, आनंदी राहतो, त्याचं आयुष्य वाढतं. कारण का दुःख घेऊन, टेन्शन घेऊन आजार होऊन जाण्यापेक्षा मी म्हणते खुश राहून जगा आणि हसत हसत निघून जा या जगातनं. म्हणजे असं म्हणत नाही की तुम्ही निघून जा, पण ठीक आहे, दुःखी होऊन जाण्यापेक्षा आयुष्यात माणसाने खुश होऊन निघून जावं असं माझं मत आहे. ठीक आहे, मी आली आहे मेट्रो स्टेशनला, तेव्हा आता जास्त व्हिडिओ शूट करत नाही आणि इथे व्हिडिओ शूट करायची परमिशन पण नाही आहे असं हे लोक म्हणतात. आता मला माहित नाही ती कितपत खरी आहे किंवा नाही, पण ठीक आहे, कशाला आपल्यामुळे एखाद्याला त्रास. ठीक आहे, see you soon. Hello sir, आहे मेट्रो स्टेशनला, साकीनाका मेट्रो स्टेशनला. आणि आज रिधानच्या बसला खूप उशीर झाला. I think त्या कोणता तो रोड आहे यार, नहारचा रोड आहे, मला माहित नाही, त्या खैरानी रोड, बरोबर नाव आठवत नव्हतं मला, माहिती आहे कोणता रोड आहे पण नाव आठवत नव्हतं. खैरानी रोडला खूप ट्रॅफिक होती. रिधानची बस अजूनही आलेली नाहीये. अं, दीदी पिक करायला जाणार होती रिधानला, ती बिचारी पंधरा वीस मिनिटं झाले त्याची वाट बघतीये आणि अजूनही तो काही आला नाहीये. तर आता ठीक आहे, अं, दीदी आहे म्हणून मला काही टेन्शन नव्हतं, नाही तर मला ऑफिसमधनं सहा वाजताच निघायला लागलं असं त्याला पिकअप करण्यासाठी. पण बरं झालं दीदी आहे. आणि आता घरी जाऊन जेवणाचं बघायचंय. मम्मीच्या मम्मी रात्री निघणार आहे. हो, इथं इतका वेळ वाट पाहून मला कळतंय की मम्मी रात्री निघणार आहे. ठीक आहे, तर बघूया. आणि आज मी वेड्यासारखी वर्सोवा साईडला आली आहे, मी घाटकोपर साईडला नाही चालली आहे. व्हिडिओ काढायच्या नादात मी लक्षच नाही दिलं की मी कोणत्या साईडनी चढतेय. आता मला परत खाली जाऊन चेंज करावं लागणार आहे. ठीक आहे, तर भेटूया घरी. आणि हा, आज आज पक्का पास्ता बनवणार आहे मी. आज मी जास्त काही कष्ट घेणार नाहीये, आज फक्त पास्ता बनवणार आहे, जेणेकरून मला पण थोडा टाइम भेटेल रिधानचा अभ्यास घ्यायला आणि माझं आरीवर्कचं राहिलेलं काम पूर्ण करायला. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवेल माझी आरीवर्कची प्रोग्रेस, तुम्ही बघत राहा मी कसं काम करते ते. ठीक आहे,
मी हा पास्ता बटरमध्ये थोडासा फ्राय करून घेणार आहे. मी खाली बटर टाकले जेणेकरून हा पास्ता एकमेकांना चिपकू नये. आणि आता हे इकडे असं झालं. हे पूर्ण पास्ता थोडा मी बटरमध्ये असा फ्राय करून घेतला. फ्राय म्हणजे टोटल फ्राय नाही, फक्त असं थोडासा बटरमध्ये त्याला टेस्ट येऊन दिली. आणि मग मी ह्या व्हाईट सॉसमध्ये रिधानचा डायरेक्ट पास्ता टाकून दिला आणि त्याला डायरेक्ट खायला देणार थोडा गरम करून. ठीक आहे. आणि माझ्यासाठी मग ह्या सगळ्या व्हेजिटेबल्स टाकून मी वेगळा पास्ता बनवणार आहे, ज्याच्यामध्ये व्हाईट सॉस खूप कमी असेल आणि फक्त पास्ता जास्त असेल, म्हणजे जेणेकरून रिधानचा पास्ता वेगळा आणि माझा पास्ता वेगळा होईल. हो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत रिधानसाठी पास्ता. हे आहे थोडं बटर. अरे दारे, मी जास्त बटर टाकत नाहीये कारण का मला पहिले ब्रोकोली फ्राय करून घ्यायची. थोडंसं जळालंय पण ठीक आहे, कारण का ब्रोकोलीना मी उकळत्या पाण्यात हे नाही केली आहे. ठीक आहे, त्यामुळे मी पहिले ब्रोकोली थोडीशी टॉस करून घेणार आहे बटरमध्ये, कारण का त्याचा एक छान असा फ्लेवर येतो पास्तामध्ये. रिधानला आवडत नाही तरी पण अशा थोड्याशा हेल्दी गोष्टी मी त्याच्यासाठी करत असते. ठीक आहे, आता मला <laughs> कलथा घ्यायला अजिबात टाइम नाहीये टॉस करताना, त्यामुळे ठीक आहे. चला मी आता या चमच्याने हल सुरीने हलवलं, पण एक मिनिट मी कलथा घेते लगेच. ब्रोकोली थोडीशी ना बटरमध्ये फ्राय केली ना छान वाटते. आणि ही मी पहिली कापून ना पंधरा वीस मिनिटं पाण्यात भिजून घेतली होती, म्हणजे त्याचं काय असं हे असेल प्रॉपर काही वरती केमिकल विमिकल असेल तर ते निघून जाईल. त्यासाठी मी धुवून पाण्यामध्ये पंधरा वीस मिनिटं भिजत ठेवली होती आणि आता बटरमध्ये टॉस करून घेते. तुम्ही बघत असाल त्याचा कलर किती छान वाटतं. आणि मला पर्सनली ब्रॉकोली खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. मी अशी खाऊ शकते. फक्त असं बटरमध्ये थोडीशी टॉस करायची आणि त्याच्यावरतून ना गार्लिक बटर आणि थोडंसं मेयो टाकायचं, एकदम सुंदर लागते. हे बघा ब्रॉकोलीचा कलर पण खरंच खूप छान आलाय आणि वास पण एकदम छान सुटलाय. मी गॅस बारीकच ठेवलाय कारण का जास्त मोठा गॅसवर केली तर ब्रॉकोली जळायची हे होऊ शकते. हां, तर मी हिला दोन मिनटं असं मस्तपैकी हलवून घेणार आहे आणि मग आपलं परतून घेणार आहे कांदा टमॅटो. हा इंडियन स्टाईलचा पास्ता आहे, त्यामुळे तुम्ही माझ्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नका की मी याच्यामध्ये प्रॉपर सॉस हे सगळं टाकेल. मी व्हाईट सॉस बनवला आहे, हा इकडे असा आहे मस्तपैकी असा घट्ट घट्ट, पण याच्यामध्ये इंडियन ट्विस्ट पण आहे हा, त्यामुळे प्लीज बेअर विथ मी. या रेसिपीज मी YouTubeवरती बघितल्यात आणि मग त्यांच्यामध्ये मी एक स्वतःचा असा ट्विस्ट दिलाय. तुम्ही बघू शकता ब्रॉकोली चांगली फ्राय झाली आहे. आता आपण बाकीच्या भाज्या पण फ्राय करून घेऊया. मी थोडंसं बटर टाकलं आहे आणि हा असा कांदा थोडासा उभा चिरून घेतला आहे. मी सांगितलं मी माझ्या आवडीच्या प्रमाणे भाज्या टाकते, जेणेकरून रिधानला सगळ्या भाज्या आपण खायला आवडतील आणि तो सगळ्या भाज्या पण खाऊन टाकेल. त्यामुळे जास्त नाही पण थोड्याशा भाज्या मी याच्यामध्ये टाकल्या आहेत. नाही नाही झालं, करते बाबू, दोन मिनिटं टाइम दे.
माझा अभ्यास झाला.
ओके बच्चा, तू तिथे बस, मी आले टू मिनिट्समध्ये आले. ओके,
मम्मा फोन दे.
हा कांदा थोडासा नरम करून घेतलाय, जास्त नाही भाजणार आहे मी, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे शिमला मिरची आणि टोमॅटो. तर रिधानला टोमॅटो नाही आवडत, रिधानला शिमला मिरची नाही आवडत आहे. तर मी आता दोन टाईपचा पास्ता बनवणार आहे, एक रिधानसाठी आणि एक माझ्यासाठी. मी याच्यामध्ये टाकणार आहेत आपल्या भाज्या. थोडंसं बटर टाकून मी शिमला मिरची फ्राय करून घेते. इकडे रिधानचा न तिखट, जास्त तिखट नाही आहे, थोडंसं ऑरेगानो आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकलं आणि व्हाईट सॉसमध्ये पास्ता टाकून दिलाय, जसा त्याला आवडतो तसा. इकडे मी माझ्यासाठी शिमला मिरची फ्राय करून घेते बटरमध्ये, जेणेकरून ते थोडीशी सॉफ्ट व्हावी. आणि मग मी याच्यामध्ये टाकेल माझा फेवरेट टोमॅटो. मला कोणत्याही गोष्टीत टोमॅटो लागतो. मी काही ट तो रेड टोमॅटो सॉस करत नाही बसले पास्त्यासाठी, तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. त्यामुळे मी जस्ट थोडंसं कॅप्सिकम अशी म्हणजे शिमला मिरची, मला शिमला मिरची पण जाम आवडते, मस्त लागते ती अशी सॅलेड्स किंवा पावभाजी, कधी कधी कच्ची खायला पण छान लागते. जर तुम्ही अशी थोडीशी बटरमध्ये फ्राय करून घेतली शिमला मिरची, कॅप्सिकम हे सगळं असं थोडंसं बटरमध्ये फ्राय करून घेतलं ना, ते असं कच्चं खायला पण खरंच खूप छान लागतं. त्याच्यामध्ये फक्त थोडंसं ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकायचा. दोन मिनटं आपण शिमला मिरची अशी फ्राय करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत, टमॅटो आणि बाकीच्या, आणि थोडेसे ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकणार आहोत. हा मी तुम्हाला बोलले पास्ता मी इंडियन स्टाईलचा बनवते, त्यामुळे त्याच्यामध्ये भाज्या पण असणार आहेत आणि थोडा वेगळा पास्ता असणार आहे, जसा मी नेहमी माझ्यासाठी बनवते आणि मला आवडतो असा. थोडा कॅमेराचा अँगल थोडा चेंज होतोय. एक मिनिट बच्चा आले हा. तर कॅमेराचा अँगल चेंज होतोय कारण का रिदानकडे पण बघायचंय, भाजी पण हलवायची आहे आणि इकडे हा पास्ता पण जरा खाली लागू नये म्हणून करायचा आहे. तर रिधानचा पास्ता आपला रेडी आहे. त्याच्यामध्ये वरती थोडंसं ऑरेगॅनो, आणि जर त्याला आवडत असेल, त्याला आवडत म्हणजे असं त्याची इच्छा असेल, त्याच्या मूडवरती डिपेंड असतात गोष्टी, ठीक आहे. तर हा मी टाकला आहे टोमॅटो. गॅस मी थोडा बारीकच ठेवला आहे आणि टोमॅटोच्या आतल्या बिया मी काढून टाकल्या आहेत. टोमॅटो पण चांगले भाजलेत. आता आपण याच्यामध्ये टाकूया कांदा आणि ब्रॉकली, जी मी आता टाकली आहे मस्तपैकी अशी. आता सगळं एकत्र थोडंसं टॉस करून घेऊया. भाज्या थोड्या जास्त झाल्या आहेत पण ठीक आहे, पास्त्यामध्ये चालतं. थोड्याशा भाज्या आपण रिदानच्या ह्याच्यामध्ये पण टाकून देऊ, बघूया.
आता मी टाकणार आहे ओरेगॅनो. हे बाहेर दहा दहाचे पॅकेट भेटतात, हे तुम्ही घेऊन येऊ शकता. मी मोठी बरणी
मम्मा, मी लिटल सिंगम बघतोय.
ओके मी जास्त मोठी पॅकेट्स आणत नाही, कारण का ना ते मग नरम होतात. त्यापेक्षाही ना ही टेन टेन रुपीजवाली पॅकेट परवडतात. मला स्पायसी खायला आवडतं म्हणून मी माझ्या ह्याच्यात जास्त चिली फ्लेक्स टाकले आहेत. रिदानच्या ह्याच्यामध्ये फक्त ऑरेगॅनो टाकला आहे आणि नावाला चिली फ्लेक्स टाकला आहे, जेणेकरून थोडीशी चव यावी म्हणून. सुवास तर एकदम मस्त सुटला आहे याचा. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जो आपला बॉईल केलेला पास्ता आहे तो. ह्या भाज्या आणि हा गेला आपला पास्ता. तुम्हाला पाहिजे तर वरून तुम्ही याच्यामध्ये मेयोनीज ॲड करू शकता. माझ्याकडे मेयोनीज आहे, पेरी पेरीवाला मेयोनीज आहे, तर मी विचार करते तो ॲड करावा असा, बघूया. याच्यामध्ये मी काही आपली बाकीचं काही टाकलं नाही आहे. ठीक आहे, आता हा पास्ता आपला दोन मिनटात रेडी होईल. हॅलो, याच्यावरती मी टाकलं आहे थोडंसं पेरी पेरी मेयो आणि आपलं नॉर्मल मेयो, थोडंसं असं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी. जास्त नाही टाकलं आहे, थोडंसंच टाकलं आहे. तर हा झाला आहे आपला पास्ता, जो माझा असा थोडासा पेरी पेरी मेयोनीज मेयोनीज आणि व्हेजिटेबल्सवाला आहे. आणि हा रिधानचा पास्ता जो एकदम प्लेन आहे, व्हाईट आहे, जसा त्याला आवडतो, विथ चीज आणि एव्हरीथिंग. Enjoy guys.